अच्छा अच्छा बना पिली पिलार असं कोणी मग कती कधी ती तुझं बना पिली पिलारी घरी कोणी कोणी पिली पिला अच्छा काव क्वाव क्वाव करते हिंड्रे अरे डॉक्टर बी बेजार आहे गेस पिली पिला छेनी अच्छा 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 निरे बिया म कती हिंडू झू तर तोंड काही डर आणि ही जगो चार पाच एक लिंड घरी हिंड बराबर छनी वन डर घर घर भीक मागती मार खाती हिंड बराबर सरे कडेमदचे तारे सोईती रे सुदो चल आज बजगी खंदन बजगी तुमार ही पांगरावालो छे पेली जणा तवडिन पड़ी छे ही मागा मुजो पांगरावालो ची टीचर कर दिया आपण गावडी गावडी टांगेर सुकर का शीशे दाखल भरो शिशे दाखल हा <laughs> बापडी कदरन कदरन घरी माती भरत बामलीस हनुत येते कदरगी हो आवी तमेन सताना आय بیا विचार कर हां वात अस काय रे आपण विषय छोडे कोनी महाराज हां छोडे रे कोनी angle चाल तो अब सवालो लोक सभा भरा जा हां अन भगवान केदन तू अब ओरला जोरला रे जा रे विचार वेगो छ हां देखो दोईरो विचार हैगो हैगो वेगो दोईरो वाहे लागगो हां अन वाहे लागगो कोनी بیا हां लगायर छवा लगायर छ बस तू जना में भजन बोलो तू नवलीरी बडी कनाती हां

हॅलो <laughs> हां तो असे प्रकारे दोईजळा जा रे छ हां आणि मला केरो छ काय रे काय केरो छे मनक लागो हां सोबत तो वया कणू लाग छ कणू कणू लाग छ काय के लागो हो मारे सोबत वया हेलो मारे सोबत वया कणू लाग छ जन ई के लाग ए दोई बाई या पर

हा कळस काय हा यात्रा अंगार काही जमेनी जमेरी केला गेवन संत प्रमाण आई बाप दोन्ही जीवेची मारावे चर्ण बंदावे बायकाचे बाई केरी छे आई बाप दोनी जिवेची मारावे चरण बंदावे बायकाचे बायकाचे बरोबर छा बस बायकाचे केला गो केन

कतरा कोणता डेळा उशिरे रोज झाला भारी मार बोडीन ता बीची तू हनु <laughs> दाब <दाँने>, हनु <laughs> कटाळा आवगोस बे पाडे आवडी छोरी थरथर दुजायची ना ते एक माइक <laughs> तो कोणी तो तो पचू केला का पण दोई भाई बेने के हा बा पण काळा केला गो कोणी कोणी काळाची आवडी आहा पडेल माझे उवा सोडवे ना तेवा मा वा बारेवा वागडा कळाची आवडी पडेल वाजे म वा वा जना पज वन नाविला आज येगो आपण भाई भाईचा पज काय के लागी ए बेटे म उ जीवो रे भराकी ए बेटे म उ जीवो ते बर बाई मग तू डायरेक्ट धावलो घाली मत को। रे मत धावलो किरली धावलो जाई आवडतो का मत रे हो ना मत रे भडा महागाडी कि लागतो बाईक कसे नांदी लाग रोजी भडा मग कत लागू गरीब बाई डोळे कुंटलेर छा एक पग मिली तारो जीव निकड जाय र घरेन वाट जा रोजी रे घरे जोरी के मारो वागडा कधी जोमत जोमत जोमत

पण बापू छोडो कोणी कोणी छोडो पजी के लाग वाह ई काही के लाग पजा उके लागो मन तार कंती बाल बच्चा चावस हाव व काही चावस हाव व पज भ्या ई काही के लागी हाव व ई के लागी मार हातळी माहिती फोडा काडू जो माहिती कतराई भी छिचार हे जावस के लाग मार हातळी में फोडा फोडा छन छिचार छिचार तक हानु लागो हे जावस के लागो कती हच काय रे पण ई के लागो जमीन सती वगैरह वो टाइम रे हेगे आबा 20 लाख गुणा देवळा जमिनी पण आदेशिक आदेशिक भगवान हा उ वनर वाते हेगी वाह लागो अन लागेर बादेम पच लंडो मुंडमे अवस्थां पडे वाळो हा बाया अब हवतावच अब्भजन आई हुई देनगी हा कैलाश बालू चौहान इरो गंदी 51 रुपिया शायराज अमृत चौहान इरो गंदी 51 रुपिया गोविंद पितांबर चौहान याडीरो पोरिया ई मुकादमी ने समथिंग एक शेखर प्यावो धन्यवाद धन्यवाद छ पण में केडतो बाई मन कई कोनी क पण बिया बाई को दी छोडच काई बोर वाटो ई बार के सो तो खरो वाटी पण ई चिरो तडाको छ नि मोठो रीदो काई नानक्या रीदो काही ठोका एकच छ

मराईश्रेत मारेनी हेटर एक मरग देव साळी साडी धोळी गोळा कस गोला? <laughs> <laughs> <हाँ>? <laughs> तो विचार कर भैया <laughs> हवा एक मारे का शंभर गती र कधी कधी शंभर शंभर गती र आणि वर जा परत देखतो जोनी झोक झाक सारी झोक व परत सरी जरा हिंडणी आग प्रती परस रामात अमृत चव्हाण मुकादम येणे कोणती एकावन्न रुपये आवडतो धन्यवाद धन्यवाद कोणी काही द्या फरन देख होटो भजन <laughs> बंद करणा किरो पिसा आहे तो संदीप हा संदीप उदय राठोड संदीप उदयसिंग राठोड ए बिया संदीप हा एकावन्न रुपये आवडतो गदीर कराई आदत कोणी जा नाही नाही

गदी गटा लीदी हाट हा थोडा बोजा कमी हेगो ओजा हेगो गदी केला रोज तो, तो काम चोर करी दि केला पण आज तो दळियाच खडो पछे बिया हा पछे गदी ने वाटो अब ले जातो मेल दिनी छू हा अब होटो लाय ना आलो हागा काई आलो पछे कंबार हाट गिट कीदो हा रे कंबार हाट से करली दो हा अन आजी डबल माल लेल दो हा अन उजी बेटो हावरी अन डायरेक्ट घर ला लायो लायो भ्या खाल फुटे पर्यंत खालडो निकल रो काही हा हा लोई फुट रो हा घाव फुट पण गधी काही कि देऊ हा जसो काही डारे माई आई, आई. जसो ये न लात मार हो न लात मार एकी गधी शरीर धिगड धांगड करना की पुरो डार सात आठ गधी रो दार पुरो हा दुसरी कधी के लागी काय रे या तू हानू करा करे लागे हा तू हानू हनु काकरी ची गला तू रोज ठीक रेती ती ए गला गो म शेर देखे लागो। वा वा शेर आई गला गो हा बाबा शेर देख नाही तू मेन काय मालूम गला कनडर हाट करन नाही चुन बोका टिपली चली आउच गला देख हा विचार कर हा पच हाव जन दुसरे गरीब गदी र बिचारे की <laughs> काय <laughs> साणी साणी वो काय के लागी <laughs> काय <laughs> या लात बद मारव का लागो तार पुटीर खाल निकल

आपण या बाई विषय भाई कोणी काय छोड़ो बाप तन्शन समज बा वर काई बोले छे याडी रे तेरवी रे निमते ती आई छे हा तेरवी रे भजन बोलणु लागे हा बरोबर छ तो याडी दन कुण सोरो रेहू याडी मरी दन कुण सोरो गुरुवार काय तो याडी सारू याडी सारू दन हाय गुरुवार रो बेकार निकलो बिया आंगडी भजन सांभळंदो हा गुरुवार धन छ आणि धन दंत शे आचे छे बाई के लगी दंत पुरे आचे वात खर्च शे दंत आचे छ सारू गुरुवारे रो दन बेकार निकलो करन भजन केरो छ दन गुरुवार अंधारो निकालो बेकार मारियाडी नीरे बेटा बोरी ना के मारा मन जानो चरे जानो लागो धन दूर नीरा धन गुरु धन बधवार धन गुरुवार झाडूनी गाडो बेकार मारी आडी नी रे बेटा बोडी ध्याना करा मन जाणू चर जाणू गाणो गाळा धुरा रा शेन बुला लीदी शेवटेर टाइम आहे ना अरे बुला दादा

को ध्यान आणि काही आणि यमदूत गाडी नी घर फिरी त्याची नजर पिल्या पा वाडी कचरा खेथेम जायत छेडी पिला घर कुंडन चले जावाचा छेडी सार पण भिया पिलां भूक लागायच कोण खेतेम कळ સંત ગુરુજી રદાનંદો રજન કઈ કિલો તો શ્રી શબ્દ મારો પેલો ના મનપરે બોલું કે રો છું ભજન વરે બાદે બોલું કેરો રો ભજન ઈ દેખી વાત બરોબર છે ભાઈ પોઈન્ટ કરેક્ટ છે વાહ વાહ તો બોલે લા ભજન આવ શ્રી સબા મારો પેલો ના મન વરે બાદે બોલું કે રો ભજન

रेरो श्री शब्द छनी श्री गणेश गणेशाय के लागे बरोबर छ श्री जगदंबा के लागे श्री सेवालाल महाराज के लागे पूर्ण रंग श्री छ बरोबर समजली पूर्ण रंग श्री छ पण श्री नर्तक नारी ही नारीच ही शक्ती छ हा ई काय छ भाई हा शक्तीच आहे तारा पॉइंट खरो छ पण येरे माई जको हा उके लागेनी म मोटो छु म केरो छु म मोटो छु हा उकेरे उकेरेच उ मोडछ पण येरे माई जमण बाजू मारवाळाचा हा बा आते ती चीर सरळ आणि डावळे बाजून तुची मन क्या जर पेलो उठो ये हा येती ठपका हा हा केती जमणे हाती ती डावळे हातेम हाते ताकत रेनी हा डावळे हाती ती मूळ शक्तीची हावे ताकत छ डावळे हाती ती पकडीच जमणे हाती ठपकायची हाई पकडे रो काम करस मारेर काम आई पछि अर्धांगीन छ हा पछि एक भजन सोमै नाही उतऊ हा का आपण बरो श्री शब्दर आपण उल्लेख दिने जय काही चा माना कळेनी सजन जय काही छाप जय काही चा माना कळेनी सजना लगा मेले छ ओसो जय सेवालाल के हा जय गणेश केरेचा जय जगदंबा के हा जय छनी ए जया जेनाळा गोबी जया जया जेनाळा गोबी जया वरवाचा जया जेनाळा गोबी जया वरवाचा गोबी जय काही जामना गलेनी श्री रवर उल्लेख कर दिने केदचई मदत कित केलेलो छेने करताना आपनो टाइम हेगो जय सेवालाल जय सेवालाल जय सेवालाल हेलो जय सेवालाल